Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथी सोयाबीनची भाजी करणार आहोत. आपण सोयाबीनची भाजी वेगळी करतो, मेथीची भाजी वेगळी करतो, पण या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं तर ते आणखी छान लागतं आणि करायला सुद्धा खूप सोपी आहे. त्या नेहमीच्या साहित्यात ही भाजी तयार होते आणि ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता, दुपारच्या जेवणाला करू शकता किंवा अगदी रात्रीच्या जेवणाला सुद्धा करू शकता. त्यामुळे हा एक उत्तम पर्याय आहे. तर मग अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेथी सोयाबीनची भाजी करण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराची कोवळी मेथीची जुडी घेतली आहे. त्याला मी छान निवडून घेतलं आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे एक वाटी सोयाबीन. हे सोयाबीन मी पंधरा मिनिटासाठी गरम पाण्यात भिजत ठेवलं होतं आणि ते छान आता पाण्यात फुललं आहे. सोबतच आपण घेतला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. सर्वात आधी आपण हे सोयाबीन जे भिजत ठेवलं होतं त्याला चांगलं पिळून घ्यायचं आणि एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. आता हे सोयाबीन आपल्याला मिक्सरमध्ये पल्स मोडवर जाडसर फिरवून घ्यायचं. हे बघा, असं हे जाडसर असायला पाहिजे, यापेक्षा जास्त ते बारीक करायचं नाही. आता आपण फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यात दोन पळी तेल टाकायचं. यात थोडंसं तेल जास्तच पाहिजे. तेल गरम झालं की त्यात टाकायचा आहे हा बारीक चिरलेला कांदा आणि मध्यम गॅसवर याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं. याचा खूप पण रंग बदलू द्यायचा नाही, फक्त याला थोडं मऊ होईपर्यंत परतायचं. कधी कधी काय होतं, सोयाबीन म्हटलं की मुलं नाक मुरडतात, पण यात प्रोटीन भरपूर असतं, म्हणून अशा पद्धतीने ही भाजी मुलांना करून द्यायची, मग ते आवडीने खातील. कांदा आता थोडा मऊ झाला आहे, त्यात आता ही आलं लसणाची पेस्ट टाकून याला चांगलं भाजून घ्यायचं. जर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट नको वाटत असेल तर तुम्ही आलं आणि लसूण चॉप करून सुद्धा टाकू शकता, तसं पण छान लागतं. याला थोडं लालसर होईपर्यंत परतायचं आहे, म्हणजे यातला कच्चा वास सुद्धा निघून जाईल. आलं आणि लसणाची पेस्ट कांद्यासोबत आता छान परतून झाली आहे. त्यात आता हा चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि तो सुद्धा यासोबत थोडा परतायचा. टोमॅटो टाकल्यानंतर त्यात लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर टाकून एक ते दोन मिनिटासाठी टोमॅटोसोबत याला परतून घ्यायचं.
एकसारखं याला परतत राहायचं म्हणजे मसाले चांगले भाजले जातील. आता हे चांगलं परतून झालं आहे. त्यात आता हे सोयाबीन टाकून आणखी दोन ते तीन मिनिटे याला परतून घेऊयात. सोयाबीन आधी असं थोडं परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो. दोन तीन मिनिटानंतर सोयाबीन आता परतून झालं आहे. त्यात आता आपण ही मेथी टाकूयात, जी आपण स्वच्छ धुवून घेतली होती. आणि आता ही मेथी या सोयाबीनसोबत चांगली मिक्स करून घेऊ. आता मात्र आपल्याला गॅस कमीच ठेवायचा. मेथी आणि सोयाबीन चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला आता आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता सर्वात शेवटी आपण त्यात आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आणि याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय. भाजीतलं मॉइश्चर सुद्धा आता कमी व्हायला लागलं आहे. या भाजीवर झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला अशी शिजवायची आहे. मेथीच्या भाजीवर झाकण ठेवून शिजवलं तर भाजीचा रंग बदलतो आणि भाजी अशी हिरवीगार दिसत नाही, त्यामुळे ती अशी शिजवायची. भाजी आता पूर्णपणे शिजली गेली आहे, त्यात अजिबात जास्तीचं मॉइश्चर नाहीये. तर आता आपण गॅस बंद करून देऊयात. हे बघा किती छान ही मेथी सोयाबीनची भाजी तयार झाली आहे. या पद्धतीने methichi bhaji नक्की करून बघा, सगळे आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.